धर्मांतरासाठी दबाव टाकून छळ केल्याने आत्महत्येस प्रवृत्त प्रकरणी चित्रा वाघ आणि गोपीचंद पडळकर यांनी SANGLI पोलीस अधीक्षक घुगे यांची घेतली भेट. मिरज तालुक्यातील गुंडेवाडी येथे अठ्ठावीस वर्षीय ऋतुजा राजगे हिला धर्मांतरासाठी दबाव टाकून छळ केल्याचे आत्महत्येस प्रवृत्त करण्यात आल्याची अत्यंत धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी आमदार चित्राताई वाघ यांच्या समवेत SANGLIचे पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी भेट घेऊन दोषींवर तात्काळ कारवाई क- करत अटकेची मागणी करण्यात आली आहे. ऋतुजाच्या छळात सहभागी असलेल्या सासरच्या मंडळींबरोबरच लग्न ठरवण्यासाठी मध्यस्थी करणारा नायब तहसीलदार कोळी संबंधित फादरवर कठोर कारवाई करण्यात यावी, तसेच या प्रकरणाचा जलद गतीनं खटला चालवावा अशी मागणी यावेळी आमदार गोपीचंद पडळकर, आमदार चित्राताई वाघ यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.